सुंदर अशा वेण्या विकायला आहेत. आपण आता बघू शकतो की खरोशी हा कृषी प्रधान कणका काय, हा हा ही बघा ही कणका बटाट्यासारखाच प्रकार दिसतो.
आमची केलंबा देवी, धावणारी केलंबा देवी.
हा हा आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. जत्रेमध्ये आपणास भांडे देखील भेटतात. आटे मारतो रे बाबा डीजेवाला, Roshan Annachi Comedy. तर मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्रांनो, थोडीशी जुनी ट्यून वापरलेली आहे. तर आज आपण आलेलो आहोत आई केलंबा देवीच्या दर्शनाला. pen तालुक्यातील खरोशी या गावात स्वयंभू श्री आई केलंबा देवीचं स्थान आहे. अगदी केलीच्या वनातून प्रकट झालेली अशी ही आपली आई आहे. तर त्या आईच्या दर्शनासाठी म्हणजे नऊ दिवस इथं मोठी अशी जत्रा असते. तर सर्वप्रथम आपण काय करू की आपण आईचे दर्शन घ्यायला जाऊ आणि मग आपण जत्रेमध्ये येऊया. जय आई केलंबा देवी. आता आपण आई केलंबा देवीच्या दर्शनाला चाललो आहोत. बरेचसे भाविक तिकडनं म्हणजे दर्शन घेऊन येत आहेत. प्रचंड गर्दी आहे. कसं आहे, आज वार शनिवार म्हणजे विकेंड असला की गर्दी भरपूर असते. बघू शकतो आपण आजूबाजूला आपल्या म्हणजे पूजे साहित्याची दुकानं वगैरे बरेच काय काय असं पाहायला मिळतं. आठवड्यापूर्वी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता, दादर मार्केटला फुल अशी गर्दी. तर आता तसंच रूपांतर आमच्या या केलंबा देवीच्या दर्शनासाठी लागलेलं आहे. म्हणजे दादरची गर्दी तिथे खरेदीसाठी गर्दी असेल, परंतु ही आमची जी गर्दी आहे ती श्रद्धेपोटी गर्दी आहे, म्हणजे आईच्या दर्शनासाठी. आणि विशेष म्हणजे ही शिस्तप्रिय अशी गर्दी आहे. ही गर्दी आता आपण बघणारच आहोत. कशी आपले जशी मोठमोठी देवस्थानं आहेत, जशी की आपले जेजुरी, एकवीरा आई, जसा लालबागचा राजा वगैरे, प्रचंड गर्दी असते. आणि त्याचप्रमाणे आपल्या या केलंबा आईच्या दरबार देखील तशी गर्दी आहे. फरक फक्त एवढाच आहे की इथली गर्दी जी आहे ती शिस्तप्रिय आहे. इथे स्वयंसेवक जे आहेत तर ते अगदी शिस्तप्रिय पद्धतीने एवढी गर्दी हाताळत आहेत. तर त्यांचा फार मोठा असा अभिमान वाटतो आणि त्यांना मी धन्यवाद देखील देतो. बरं वाटलं जरा. आणि आता बघा मी मध्ये आहे, माझ्या पाठीमागे देखील भरपूर गर्दी आहे आणि पुढे देखील गर्दी आहे. आतापर्यंत आपण पुढची गर्दी पाहिली, आता पाठीमागची गर्दी एकदा पाहू. जवळजवळ आपण मध्ये आलेलो आहोत आणि तरी गर्दी वाढतच चाललेली आहे. बघू शकतो आपण. खरं तर मीडिया म्हणून आपल्या कोणीही पुढे पाठवलं असतं, परंतु नाही आहे, आपलं तसं करायचं नाही, कारण आईच्या दरबारात आपण सर्व काही समान आहोत. आपण सर्व परमेश्वराची मुलं आहोत. छान आहे. आता पाठीमागे जर बघितलं ना तुम्ही की आणखी किती गर्दी असेल बघा, हे बघू शकतो आपण.
आज शनिवार सुट्टीचा वार आणि आई केळंबा माऊलीच्या नवरात्र उत्सवाचा.
आता आपण आलेलो आहोत आणि फुल गर्दी आहे. स्वयंसेवक त्यांचं काम उत्कृष्ट करत आहे, आपण बघत आहात.
थांबा थांबा, तुमचं एक येतोय. आपलं आता आईचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आपण म्हटलं की खरोशीची जी केलंबा आई आहे तर ती केलीच्या वनातून प्रकट झालेली आहे. म्हणजे त्याची आख्यायिका वगैरे आता सर्वांना परिचित आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगण्याची गरज नाही आहे. आणि बाजूला जर बघितलं आपल्या मंदिराच्या सभोवताली ना तर सुंदर निसर्ग आहे. म्हणजे कसं आईचं दर्शन प्लस आपल्या निसर्गाची किमिया आणि कसं निसर्गमध्ये निसर्गामध्ये कसं प्युअर ऑक्सिजन असतं, त्याच्यामुळे ऑक्सिजनमुळे विचार देखील माणसाचे पॉझिटिव्ह होतात. तर म्हणजे या देवळामध्ये कसं की बरेच जण नवस करतात वगैरे काय करतात तर आणि ते नऊ दिवस त्या देवळामध्ये बसतात, म्हणजे आईच्या सभोवताली नऊ दिवस बसतात तिथे, म्हणजे नऊ दिवस तिथं राहतात. तर आता आपण तिथेच आपल्या मित्राला भेटायला जाणार आहोत. जय आई केलंबादेवी. फक्त मी माझ्या सेल्फी कॅमेऱ्यामध्ये दाखवत नाही तर तुम्हाला रिअर कॅमेऱ्यामध्ये देखील दाखवतो. आणि बरीचशी इथं मंडळी आहेत ना ती फोटोग्राफीसाठी वगैरे आले आहेत, आपण बघू शकतो त्यांना. काय रे कुठला तू?
मी गावातला दादा, तुम्हाला ओळखलं, Sagar Patil ब्लॉग ना तुम्ही.
गावातलाच काय? मस्त, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे वा, असा आपला फॅन फॉलोअर मिळालेला आहे नवीन. माणसांना आपला भेटायचं होतं, ती माणसं आता आपल्या भेटलेली आहेत. बघू शकतो. काय रे भाया, का जेवतोस काय? अरे वा, बघा आपण याला भेटायला आलो खास. इथं जे माणसं जमलेली आहेत ती संपूर्ण माणसं म्हणजे कशासाठी तर नाचण्यासाठी जमलेले आहेत. तर आपण आता थोडा वेळ नाच पाहू. आणि आज जास्त नाच नाही कारण शनिवार रविवारी नाच जरा कमीच असतो, कारण क्राऊड भरपूर असतो, गर्दी भरपूर असते. तर हा आईचा दरबार आहे, आईचा दरबार भरपूर अशी गर्दी, तोबा अशी गर्दी आहे. चला आता चहा प्यायची वेळ झालेली आहे, आम्हाला पण चहा द्या. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. आई केलंबा देवीचं मस्त असं छान असं दर्शन झालेलं आहे, मस्त वाटलं जरा. आणि स्वयंसेवकाचं देखील मॅनेजमेंट खूप छान आहे. फक्त तिथं दरबारात गेलं थोडी म्हणजे घाई झाली आणि त्यावेळी घाई व्हायलाच पाहिजे, कारण कसं आहे आपण सगळीकडं जर टाइमपास करत बसलो तर इतर भाविक असं त्यांना दर्शन देखील घ्यायचं असतं. आणि शिस्तप्रिय आहे, एकदम छान आहे, मॅनेजमेंट एकदम छान आहे. तर आता वेळ झालेली आहे आपल्या जत्रा पाण्याची. मी काय केलं की अगोदर आपण ठरवलं ठरवलं होतं की जत्रा म्हणजे अगोदर दर्शन घेऊया आणि मग जत्रा पाहायला जाऊया, कारण कसं दर इथं आल्यावर दर्शन महत्त्वाचं असतं, कारण रांगेला भरपूर असा टाईम लागतो. तर आपल्याला आता जायचं आहे जत्रेमध्ये. केलंबाईच्या जत्रेमध्ये जवळजवळ नऊ दिवस ही जत्रा चालू आहे, म्हणजे अगदी दसऱ्यापर्यंत. तर इथं सुंदर सुंदर अशा वेण्या विकायला आहेत, आपण आता बघू शकतो आपण. कशी आहे वेणी? शंभरवाली पन्नास वाली. म्हणजे शंभरवाली कुठली? ही शंभरवाली आणि ती तिकडे पन्नासवाली का? ओके ओके, बघू शकतो आपण. शृंगार करण्यासाठी छान अशा वेण्या इथे आहेत.
दर्शन केलेलं आहे आणि नंतर मग आपण जत्रेमध्ये गेलो, ते महत्त्वाचं आहे ना. आणि बा जरा बघा नाश्त्याची सोयीसाठी मस्त वडापाव वगैरे छान आहेत, पकोडे वगैरे आहेत, मस्त वाटतं. आज वडापावची दुकानं ही जास्तच आहेत आणि जास्त असले पाहिजे. वडापावच्या बरोबर आपली पूजा थाली वगैरे किंवा म्हणजे हार वगैरे ते सर्व काही आहे. आणि तहान भागवण्यासाठी लिंबू सरबत देखील आहे, जाऊ शकतो आपण. पण पुढे चाललो आणि भरपूर दुकान आहेत, तर मी काय सर्व दुकान दाखवलेली नाही. लिंबू सरबत, आपला ज्यूस वगैरे सर्व काही आहे. आणि मोठी जत्रा आहे आणि विशेष म्हणजे ही नऊ दिवस जत्रा असते. नमस्कार, बरं आहे ना? ओके ओके, चला चला. केलंबाईच्या देवीने सर्व भाविक भक्त हे बरंच आहेत. आणि क्राऊड हा वाढतोय कारण शनिवारावर क्राऊड हा जरा जास्त असतो. आता जत्रा म्हटली की तिथे आपली स्थानिक मिठाई आलेली आहे, म्हणजे आपली काय असते ना खाजा वगैरे सर्व काही आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणजे नाश्ता वगैरे असतो. इकडे लोणावळा चिक्की भेटते का? बघा कसं आहे, लोणावळा चिक्की भेटते. म्हणजे कसं एकवीरेला गेलो आपण लोणावळा चिक्की घेतो, आता आपण खरोशीला आल्यावर आता लोणावळा चिक्की घ्यायची. मस्त छान वाटलं. विविध प्रकारची अशी मिठाई आहे आणि जत्रेची मिठाईशिवाय जत्रा ही अपूर्ण आहे. आता आपण पुढे चाललो तर पुढे कंदमुळे दिसतात, छान आहे, माणसं बसले तिथे. तरीच आपले स्थानिक शेतीमध्ये पिकलेली भाजी आहे. कारण कसं आहे की खरोशी हे जे गाव आहे ना ते शेतीप्रधान आणि कृषीप्रधान असं गाव आहे. म्हणजे शेतीप्रधान आणि कृषीप्रधान, म्हणजे जरा आपण दोन्ही शब्द वापरलेले आहेत जेणेकरून कृषीप्रधान पण मस्त वाटतं आणि शेतीप्रधान पण मस्त वाटतं. तर तिथली स्थानिक भाजी या जत्रेमध्ये उपलब्ध भेटत आपल्याला असते. माणसं वाढत असतात. आता आपण कमान जवळ आलो आहोत, म्हणजे सुरुवात आपण मगाशी कमानीपासून केली होती. आणि तुम्हाला मिठाईचे दुकान दिसतील, परत खेळणे दुकान दिसतील. बघू शकतो आपण विविध प्रकारची खेळणे तिथे. हे कशी आहेत खेळणी?
शंभरला आहे, शंभरला.
शंभरला कुठली पण बघा, कुठली पण खेळणी घ्या, शंभर रुपयाला आहे. बघा आपले म्हणजे लहान मुलांचे संसाराची भांडे म्हणजे भांडे आहेत, गाड्या वगैरे आहेत. आणि तिकडे ताशा आहे आणि आपल्या नवरदेवाला ताशा लागतो वाजवायला, बरोबर आहे. की तिथे आपली ज्वेलरी आलेली आहे, इमिटेशन ज्वेलरी वगैरे, हातातले कडे वगैरे बघा विविध प्रकारचे आहेत, तांब्याचे वगैरे. हे कसे आहेत कडे?
ते वीसला एक आहे.
हे वीसला एक आहे ना. आणि हे वेगळं.
ते वेगळे वेगळे प्राईस सर्वांचे.
स्टार्टिंग सांगा.
स्टार्टिंग एकशे दहा रुपयापासून.
स्टार्टिंग एकशे दहापासून आहे ना. आणि बघा गळ्यातल्या चैनी वगैरे सर्व काही आहे इथे. रुद्राक्षाची माळा तुम्हाला पाहिजे तर फॅन्सीसाठी तर छान आहे, आपण जाऊ शकतो. आणि आता एक कमानीच्या जवळच आहे आणि इथे कंदमुळे दिसत आहेत. चला आता आपण कंदमुळे थोडीच पी देऊ. हे कुठलं आहे, याला काय म्हणतात? पायकोंड ना? हां हा, या कोंडी आणि हे करंद. बघू शकतो इथं काकू इथे बसलेले आहेत विकायला इथे. आणि त्याच्या बाजूलाच इथे मंचुरियन वगैरे विकायला, म्हणजे तुम्हाला जत्रा म्हणजे जत्रेसारखी वाटलेली आहे. पण या जत्रेमध्ये म्हणजे कसं आता त्या साईडशी मगाशी आलो ना, तर आपण जरा या साईडला वळूया जरा थोडाफार, कारण काही युनिक दिसलं की आपण तिथं घुसतो. इथे आपण जर बघितलं तर बघा सुंदर अशी म्हणजे वस्तू आहे, त्या वस्तूचं नाव काय आहे ते बघूया आपण. बघू शकतो आपण. ए काय आहे भाई, हे काय आहे?
ये वैसा ले लेयर का स्टैंड है,
म्हणजे हे दिवा आहे का?
दीपावली में सजाने के लिए।
हा हा बघा दिवाळीसाठी सुंदर अशी दीपमाला आहे इथे बघा. तो म्हणजे इथं सुट्टे आहेत, नंतर तो तुम्हाला जशी डिझाईन आहे ना तर त्या डिझाईन प्रमाणे तुम्हाला तो मस्त असेंब्ली करून देतो. किती प्राइस याची?
नौ से पन्नास ला एक आएगा। पूरा तीन लेयर का स्टैंड है, फोल्ड भी हो जाता है
हा हा बघा तीन लेअरचा स्टँड आहे आणि नऊशे पन्नास रुपयाला आहे. छान आहे.
पूरा तीन लेयर।
ज्याप्रमाणे मगाशी तिकडे याचं दुकान होतं म्हणजे इमिटेशन ज्वेलरी किंवा आपले हे इमिटेशन ज्वेलरी बोलू शकत नाही, पण जे आपले कडा वगैरे असतं ना तर ते सर्व म्हणजे आपली पण जत्रेची म्हणजे आढावा घेतच आहोत. एका साईडने दुसऱ्या साईडवर आलेलो आहे, तर गोष्टी डबल डबल पण असतात, पण काही सिंगल असतात. आता इथे पण खेळणे आहेत विकायला, विविध प्रकारचे खेळणे वगैरे. मगाशी तिकडे खेळणे होते, आता जास्त खेळणे दाखवत बसत नाही. आपल्याला पुढं पुढं जायचं आहे. पूजा थालीची दुकानं भरपूर आहेत. जर चायनीज वगैरे का हवं असेल तर ती देखील दुकानं इथे आपणास दिसतात. वडापाव, चायनीज वगैरे, पकोडे वगैरे, तुम्हाला जे आवडेल ते मेनू. आणि जाऊया आता. माणसं देखील भरपूर क्राऊड आहे आणि या भरपूर क्राऊडमध्ये व्हिडिओ शूट करताना बोलला म्हणजे काय माहिती आहे का, त्याची एक अग्निपरीक्षा असते, कारण असे मध्ये मध्ये आवाज येत असतात. देखील आपल्याला दिसतो बघा आकाश पाळणा जो असतो ना, तर लहान मुलांसाठी वगैरे तिथे जे असतं झिगझॅग ते देखील आहे इथे बघू शकतो आपण. आणि बाजूला जर बघितलं तर आपणास रसवंती गृह आहे, म्हणजे आपल्यासाठी जर ऊसाचा रस वगैरे पाहिजे असेल तर तो देखील विकायला येते. आता चाललोत आपण पुढं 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 पुढे जायला मला लागेल. कसं आहे की नवरात्रीचा उपवास असतो आणि नवरात्रीच्या उपवासासाठी आपण बाहेरचे वडापाव वगैरे खाऊ शकत नाही, तर त्यासाठी असतो काय तर आपला फ्रूट सलाड असतो. इथे फ्रूट सलाडचा देखील एक सुंदर स्टॉल आहे. अगदी तीस रुपयामध्ये फ्रूट सलाड छान आहे. आणि विविध प्रकारची फळं आहेत बघा, वेलची गेला इथे. बाजूला नदी आहे, नदीच्या बाजूलाच हा आपला म्हणजे हा आपला बाजार आहे. नमस्कार, आपले सुप्रसिद्ध कॉमेडियन <laughs> Roshan Annachi Comedy. जत्रा म्हटलं की तिथे कंदीपेढे हे आलेच आणि कंदीपेढ्यांशिवाय जत्रा हे अपूर्ण असते. बघू शकतो आपण. तर मित्र हो, मगाशी आपण उल्लेख केला होता की खरोशी जे गाव आहे ते एक कृषीप्रधान गाव आहे.
काय या इकडे आलाय ना वास, घ्या ना मग आस्वाद.
आपल्या स्थानिक शेतातील जे काही पिकं आहेत किंवा जी काही कंदमुलं आहेत तर ती ह्या जत्रेमध्ये विशेष होतात.
बघताय काय, या इकडे खाऊन जा एकदा. Veg Chinese, veg Chinese, veg Chinese.
म्हणजे आपण एवढे दिवस जत्रेमध्ये पाहिलं तर काय जास्त मिठाई वगैरे किंवा इतर गोष्टी म्हणजे असतातच, पण या जत्रेमध्ये तुम्हाला जास्त कंदमुळे दिसतील ना.
आमच्या इथे veg fry rice, veg fry noodles, veg pakode, veg paneer chilli मिळेल व थंडगार गारेगार पाणी बॉटल सुद्धा मिळेल.
आपल्याला नऊ दिवस उपवासासाठी कंदमुळे लागतात, त्यामुळे जत्रेमध्ये तुम्ही जर भेट देत असाल ना तर तुम्हाला म्हणजे उपवासाचा देखील प्रश्न सुटतोय. तर आता आपलं कंदमुळं आपल्याला पाहायला जायचे आहेत.
ताई पाहताय काय या.
कंदमुळे इथलं म्हणजे विशेष असं आकर्षण आहे. जत्रा फार मोठी आहे म्हणून आपण काय करतो की इथला मूळ फोकस म्हणजे आपण कंदमुळांवर करणार आहोत. आपण मग सांगितलं की कंदमुळं ही म्हणजे इथली फार छान अशी आहेत. आता बघू शकतो आपण. नमस्कार, काय काय आपल्याकडे विकायला आहे कंदमुळे?
कंदवली कारंदे आहेत, कोली आहेत,
हा हा, याला काय म्हणतात?
आलू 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 हा
आलू म्हणजे आलवा, आलवा बरोबर. ही कशी आहे किलो?
साठ रुपये किलो,
साठ रुपये किलो का? आणि हे दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये,
ही आपल्या पायकोंडी ना?
हा पायकोटी.
आणि हा आपला बघा करांदा, बघा करांदा. आणि हे काय एवढा मोठा सुरण आहे का?
सुरून सुरून
तुमच्या शेतातलाच आहे ना? शेतातला आहे.
आपल्या शेतातला.
Okay okay. तर म्हणजे केलंबाईच्या दरबारात जर भेट देत असाल ना तर तुम्हाला भाजीची देखील कमतरता आहे. आणि विशेष म्हणजे मी म्हटलं ना की खरोशी हा कृषी प्रधान असा गाव आहे. ही बघा ही भेंडी आहे आपली गावठी भेंडी. आणि इथे आपण जर बघितलं ही रताळे आहेत. हे कसे आहेत? साठ रुपये किलो. आपल्या कंदमुलांची ही जत्रा अशी आपल्या म्हटलं म्हणजे म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि बघा स्थानिक भाजीमधला कारला देखील आहे. नक्कीच दुकान लक्षात ठेवा. अशी दुकानं आपणास म्हणजे अशी जत्रा ही तुम्हाला पहिल्यांदाच अशी दिसली असेल, कारण आपण जत्रेमध्ये बघितलं जास्त मिठाईची दुकानं वगैरे, पण ही अशी जत्रा आहे ना तर या जत्रेमध्ये चक्क कंदमुळे विकायला आहेत. आता इथं बघा हा काय, हा पण करंदा ना, हा पण करंदा ना, मग याच्यात फरक काय? हा जमिनीतला आहे का? हा बघा हा जमिनीतला आहे, म्हणजे हा कंदमुळ आहे आणि हा त्याचा फळ आहे बरोबर. आणि बटाटा काय मग कणका काय? हा हा ही बघा ही कणका बटाट्यासारखाच प्रकार दिसतो या, पण हा नाही, हा जरा जरा बटाट्यापेक्षा टेस्टी असते, कारण बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर असतात आणि याच्यामध्ये पोषण तत्व भरपूर असतात, हाच फरक आहे. आणि आपण आता बघितलं तर बघा आता तिकडे जे पालना आहे त्याच्या समोर अशी सर्व अशी जी दुकानं आहेत ना ती सर्व दुकानं ही सर्व कंदमुलांचीच आहेत. विविध ठिकाणी विविध प्रकारची कंदमुलं आहेत आणि छान आहेत अशी. मस्त. ही कशी आहे रताळी कशी आहेत? साठ रुपये किलो. आणि इथे जर बघितलं तर आपण बघा भरभरून अशी कंदमुळे दिसतात, जशी आपल्या मासली बाजारामध्ये अशी टाकलेली मासली दिसते अशी भरभरून राशीची राशी, तशी आपल्याला या जत्रेमध्ये राशीची राशी अशी कंदमुळे दिसतात. बघू शकतो आपण. जाऊया आपण पुढे पुढं, जसं आपण पुढे जाणार.
पालेभाजी फ्रेश एकदम,
एकदम फ्रेश ना, आपल्या शेतातली आहे ना?
आपल्या गावठी
ओके ओके. <laughs> जाऊया आपण पुढे पुढं, कारण आता जर आपण बघितलं तर सगळी ही जी लाईन आहे ना ती संपूर्ण या कंदमुलाच्या दुकानांची आहे. म्हणजे तुम्हाला नवऱ्याचा किती मोठा उपास पकडा, टेन्शन नाही अजिबात. आणि इथं बघितलं हे काय
कोडी आहेत कोडी.
कोणी ना, मग तिथं काला कलर होता ना, लाल कलर.
ते मातीत होते ना म्हणून धुवले.
हा हा धुतलेले आहेत ना. हा मस्त बघा, हा असा कलर आहे, याला निला निला असतं ना उकडल्यानंतर. हा बरोबर बघू शकता आपण. इथे पण आलू आहेत. आणि हे काय
ये चिबूर आहेत.
जिबूर आहे ना? हा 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 बघा जिबूर. आणि इथं पण राताली आहेत. हा हा ही राताली कशी आहेत?
रताली सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. मस्त वाटलं बघा, म्हणजे आपल्या मराठी माणसाचा स्टॉल आहे आणि आपली मराठमोळी अशी संस्कृती आज आपल्या या जत्रेमध्ये दिसत आहे. व दिवसेंदिवस परप्रांतीयाचं वर्चस्व हे जत्रेमध्ये वाढत चाललं, परंतु आज देखील खरोशीच्या या जत्रेमध्ये आपली मराठी माणसं दिसतात ना, तर ते पाहताना फार असा मोठा अभिमान वाटतो.
नेहमीप्रमाणे छान अशी जत्रा आणि छान अशा गोष्टी आपणास इथं पाहायला मिळतात. आता इथे मगाशी तो अख्खा सुरण होता, इथं कापलेला सुरण आहे. हा सुरण कसा किलो आहे?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो. तर बघा आपल्या खरोशीतल्या म्हणजे मातीतला ही जमीन खूप छान आहे. या जमीन आपण जसे जसे पुढे जाऊ काही ना काही असं काय मिळत असतं. सर्व ही गा जे आहेत ना ती कंदमुलांची आहेत. आणि ही बघा ही आलूचे पानं, ही कशी आहे जुळी? ही वीस रुपये जुळी ना. अरे वा, बघा गावठी आपली काकडी, डबल दुधी आहे आपली गावठी, आणि सर्व काही कंदमुले मिळतील इथे. आणि तिकडे काय फ्री फायर, हा तिकडे फ्री फायर चालू आहे, मस्त लढाई चालू आहे, लढाई. हा ही बघा, ही काय कोणी ना, म्हणजे छोटी आणि मोठी पण असते काय?
छोटी पण ना मोठी पण.
हा म्हणजे प्रत्येक साईज असते अशी, म्हणजे साईजनुसार असते. बरोबर बरोबर. छान अशी कंदमुले आहेत आणि आता माणसांची देखील गर्दी आहे, रीग आहे. आणि इकडे जर बघितलं तर इकडे नुसती हॉटेल लाईन आहे, पण आपण वडापाव भजी हे नेहमी बघतो. कंदमुलांची ओळख ही प्रत्येकाला झाली पाहिजे आणि अशी कंदमुलं ही प्रत्येकाला मिळाली पाहिजे. आता आपल्याला जसं जसं आपण पुढे जाऊ काही ठिकाणी आपल्याला केले देखील मिळतात. आणि इथं कणका आहेत. हा ही कशी कणका?
दोनशे एक किलो.
दोनशे रुपये काय एक किलो? हा हा दोनशे रुपये किलो आहेत. बघा दिसायला एकदम बटाट्यासारखी आहेत, पण हा बटाटा नाही आहे, याच्यामध्ये थोडा फरक असतो. आणि अशी गोष्ट तुम्हाला खरोशीच्या बाजारातच मिळेल. आणि हा काय,
ए कांदा आहे भाजीचा.
हा कांदा काय? हा हा भाजीचा, बरोबर. हा म्हणजे आलूचा कांदा. इथे बघा हा आलू आणि त्याचा हा कांदा. आणि आपण जसं जसं जाऊ पुढे तसं अशी माणसं दिसतात, छान असे. संपूर्ण बाजार जो आहे ना तो कंदमुलांचाच बाजार आहे. आपल्याला kandmulanchi jatra असे घोषित करू, म्हणजे आपल्या खरोशीची जी केलंबाईची जत्रा आहे त्याच्यामध्ये कंदमुले भरपूर प्रमाणात अशी मिळत असतात.
आणि नवसाला पावणारी आमची केलंबा देवी, हाकेला धावणारी केलंबा देवी.
हा हा
या वर्षी आपण काही नवस बोलला तरी पुढच्या वर्षी एकदम साक्षात म्हणून आपल्याला प्रसन्न होणार होणारी आणि नवसाला पावणारी आई केलंबा देवी.
ओके.
देवीच्या दर्शनासाठी आलेल्या तमाम भाविक भक्तांचे पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत. श्री केलंबादेवी माते की जय.
हा ही मिरची कशी आहे? बघा पन्नास रुपये पाव मिरची आहे. आणि आपण हा स्टॉल जर बघितला ना तर एक मजा येईल, एक जुनी आठवण येईल. कारण कसं आहे की पहिले असं म्हणजे खाटावरच विकायला असायचे, आता हातगाडे येत चालले, आता गालं वगैरे चाललंय. आणि ही पायनू मिरची आहे ना, ही पायनू मिरची आहे. ऋषीपंचमीला विशेष याची म्हणजे मागणी असते. आणि पायनू म्हणजे काय असतं की बैलाची मेहनत न घेता जे पिकवलेलं धान्य आहे किंवा जे पिकवलेली भाजी त्याला पायनू असे म्हणतात. जसं की पायनू तांदूळ तशी पायनू मिरची. आणि या मिरचीचा बघा तुम्हाला म्हणजे रूपच वेगळा दिसेल. आता इथे राताली वगैरे विकायला आहेत, ते राताली भरत आहेत, असू द्या, कस्टमर हँडल करा. <laughs> भरपूर भरपूर आहेत. आणि माणसाच्या चेहऱ्यावरचा उत्साह जर बघितला तर कॅमेरा हटवता येत नाहीये.
आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. बरीचशी माणसं भेटतात आणि भेटायलाच पाहिजे. आणि इथं सॉर्टिंग चालू आहे. हे आलू आहेत ना, कसे आहे ते? पन्नास रुपये किलो ना? हा बघा पन्नास रुपये किलो आहेत. आणि इथं पण विविध प्रकारचे बघा टोपले टोपले भरले आहेत. मी म्हटलं ना की मासे बाजारात ज्याप्रमाणे टोपले टोपले मासले असते तशाप्रमाणे या जत्रेमध्ये टोपले टोपले अशी क म्हणजे कंदमुळे आहेत. आणि आपणास इथे जर जास्त स्थानिक भाजी असते, हा डांगर ना, हा
भोपला बोलतात, डांगर बोलतात, काकरी आहे, कोण आहे, करंदा आहे, आलूच्या मुले आहे.
बरोबर बरोबर. बघा काकू सर्व तुम्हाला माहिती देतील. आणि ही व्हिडिओ बघा आणि माहिती घ्या आपल्या कंदमुलांची, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. कारण कसं आहे, आमच्या मातीतली माणसं आहेत ती कधीच फसवणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य या आपल्या कंदमुलांची माहिती घ्या.
हे भोपला आहे, हे काक हा हे काकरी आहे, ही कोण आहे, हा आणि हे करंदा आहे, हा हे रताला आहे, हा हे आलूची मुली आहे, हा आलवा.
हा भोपला आहे ना, हां हां, ही कोण ना, ओके ओके. हा करंदा, हे रतालं ना, हां आलू आपली इथे बरोबर, आलूवडी करतो ती.
आणि ते वरचे करंदे आहेत.
हां हां, ते वरचे करंदे, ओके ओके.
हा अजून तुम्हाला सांगाल मी, चाव्या पण आहेत.
चाव्या,
चावी, याला चावी पण बोलतात.
याला चावी पण म्हणतात काय?
हा याला चावी पण बोलतात. हे बघा, हे चावी सारखं आहे म्हणून.
जत्रेमध्ये आपण फिरतोय आणि जत्रेमध्ये म्हणजे कशी गावची जत्रा आहे, त्याच्यामुळं बिडाची भांडी किंवा आपली लोखंडी भांडी ही नेहमी असतात. आणि आपण बघू शकतो बघा कढया वगैरे आहेत आणि तवे आहेत, आपले भाकरीचे तवे आहेत, फ्राय आपली मच्छी फ्राय करण्याचे तवा आहे,
डोसेच आहे, आपेच आहे, दाखवा.
हा अभ्यास आहे ना. आणि ही आपली बघा याच्यामध्ये आपण पोलं बनवतो,
हे बिडाची कडे आहे,
ही बिडाची कढई कशी आहे?
हे साडेसातशे
साडेसातशे. आणि तवा, हा तवा पाचशे आहे. आणि हा तवा
आहे, चारशे आहे, दोनशे आहे, अडीचशे आहे, सगळ्या साईजचे आहे.
सर साईज ना, ओके ओके, सातशेपासून खाली, बरोबर बरोबर.
सहाशे पर्यंत, दोनशे पर्यंत.
बघता बघता मध्येच आपल्याला म्हणजे लोखंडी भांड्यांचा स्टॉल लागला आहे आणि तिथे परंतु मोठ्या स्टॉलला मात्र आपण विसरलो, कारण आपला विशेष म्हणजे आज कंदमुले होतं. आणि आपण बघू शकतो इथे कंद कंदमुले आहेत. आणि हा पडवळ कसा आहे का बघा, हा पडवल आहे चाळीस रुपये किलो. पडवल म्हणजे एक छान अशी भाजी, आपली स्थानिक अशी भाजी आहे. आणि त्या बाजूला काकड्या वगैरे विकत आहेत, सर्व काही आहे. ही पूर्ण जर आपण बघितलं ना मार्केट, तर हा एक लाईन आहे ना, ती संपूर्ण अशी कंदमुले आणि आपली स्थानिक भाजी आहे. तर आता आपण ज्या स्थानिक भाजी जरा वैशिष्ट्य सांगू. जत्रेमध्ये तुम्हाला वैशिष्ट्य काय असेल की तुम्हाला जास्तीत जास्त अशी कंदमुले दिसतील. आता मी जवळजवळ एक किलोमीटरची लाईन आहे, ही संपूर्ण कंदमुले म्हणजे आपली रताली वगैरे खरसाली वगैरे काय असेल तर, जर खरसाली कुठे दिसली तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. आता आपण पर्यंत काय कणका बघितली. आणि इथे बघा रा राशीच्या राशी आणि मोठीची मोठी अशी आपली म्हणजे रताली आहेत. आ, आवला म्हणजे सॉरी आवला नाही, माझ्या तोंडात आवला येतो रे, आलवा आहेत. थोडासा <laughs> नवीन शब्द वाटतो मला, पण नवीन शब्द नाही, जुना शब्द आहे. फक्त काय आहे की वारंवार शब्द घेतला जात नाही. इकडे आलो तर आपणास विविध प्रकारची म्हणजे आपली याची मिठाई दुकान आहेत.
जाऊया पुढं. क आपली कंदमुळेची दुकानं काय संपत नाही आहेत आणि माणसं पण येण्याची काही थांबत नाही आहे. मोठीच्या मोठी अशी जत्रा आहे. या जत्रेमध्ये मी म्हटलं ना की कंदमुळंही जास्त आहेत. अगदी सगळी अगदी कुटुंबासमवेत इथे विकायला बसत असतात.
मावशी पाण्याला जाते पाणी घेऊन येते, मावशी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. ए या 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 शिराई घ्या, रताळी घ्या, घ्या हळवं घ्या, केळी घ्या, घ्या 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 पाहिजे ते घ्या.
<laughs>
या खाशी लाव तशा होशी लाव, या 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 खाशी लाव तशा होशी लाव.
ओके ओके. बघू शकता मामा विकायला बसत आणि मामाने सुंदर असं गाणं घेतलेलं आहे, मला आवडलं देखील. आज एक नवीन आपल्याला गायक आपल्या या व्लॉगमध्ये दिसलेला आहे, मस्त वाटलं. तुम्ही काय फिरता फिरता आणखी एका सेलिब्रिटीची आपल्याला एक सेलिब्रिटीची एक पूर्तता झालेली आहे. तो म्हणजे आपला हनुमान पाड्याचा डेंजर माणूस आहे, अंगावर काटे मारतो रे बाबा, डीजेवाला. ठीक आहे ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत की जत्रेमध्ये फिरतोय, मिठाई तर दिसतेच आपल्याला, मिठाई आहेत आणि खेळणे देखील इथे आहेत, विविध प्रकारचे कपडे वगैरे आहेत. आता मी सर्वांची किंमत काढत बसत नाही, कारण कसं आहे की तुम्हाला काय आहे ते तर फक्त अवेलेबल जिथे आहे ते मी करतो. हां मस्त. आपले नॉवेल्टी कटलरी वगैरे सर्व काही, काय नाही असं नाही. जत्रा म्हणजे ते सर्व काय आहे, पण विशेष म्हणजे आपण कंदमुलांवर जास्त फोकस केलेला आहे. आता पुढे चाललो, क्राऊड वाढतंय आणि माणसं देखील भेटतात, मस्त वाटतं. ऋषाली, अरे वा वा वा, जत्रेमध्ये फिरताना आपली माणसं दिसतात, मस्त वाटतं कुठं ना कुठं. नमस्कार गोलू, नमस्कार आयांश, आयांश बोलायचं, अर्णव शेख.
पाय पडतो ना, येतो ना.
चला, जत्रेमध्ये आपणास भांडे देखील भेटतात. बघा विविध प्रकारची अशी भांडे आहेत आणि आपली पायपुसणी वगैरे बरीचशी माणसं. गळ्यामध्ये आयडिया आहे, तुम्ही स्वयंसेवक आहात का? Okay okay. बघा आमच्या आपले म्हणजे जेंट्स स्वयंसेवकाबरोबर महिला स्वयंसेवकाचं देखील फार असा इथे म्हणजे योगदान आहे. बरं वाटलं, म्हणजे सर्व एकत्र मिळून काम करतात. हा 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 बरोबर. या जत्रेमध्ये तुम्हाला बघा तोरण वगैरे झालर वगैरे सर्व काही आहे. मस्त छान अशी जत्रा आहे, मजा येईल तुम्हाला. तर आता आपण अरुंद भागात आलेलो आहोत ना, पर्स पण इथं विकायला आहेत, तर प्रत्येकाचा भाव काढत बसत नाहीये. चला, काही माणसांना घाई पण आहे. <laughs> चला, हो बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. <laughs> आता ही संपूर्ण लाईन आहे आणि गर्दी देखील वाढत आहे, त्याच्यामुळे आता ब्लॉग आपला कुठेतरी थांबवावं लागेल, कारण कसं आहे कोणते धक्का लागते कोचका लागते ते बरं वाटत नाही आहे. जत्रेमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, सर्व काही दाखवता येत नाही, कारण इतर जत्रेमध्ये मी सर्व गोष्टी दाखवतो.
माणसं येत असतात आणि अं, तिथे बघा छत्रपती शिवरायांचं देखील सुंदर असं दर्शन तुम्हाला होईल आणि अं, बरीचशी माणसं दुरून येत असतात. अं, नमस्कार सर, अं, कुठून आलात तुम्ही?
रांजणघाट भुवनेश्वर.
भुवनेश्वर,
हा, भुवनेश्वर मंदिर आहे ना स्वयंभू, हा तिथून आलो आम्ही.
स्वयंभू. अं, कुठला तालुका, जिल्हा कुठला?
आपला अलिबाग तालुका, रायगड जिल्हा.
अलिबाग तालुका. हा हा, रायगड जिल्हा.
हा हा, नारंगी नारंगीवरनं भुवनेश्वर रोड.
ओके ओके. बघा अलिबागवरनं दा- भाऊ आलेले तिथे, नारंगीवरनं भुवनेश्वर रोड.
हा, अच्छा.
बरोबर बरोबर. ओके ओके, धन्यवाद.
हा, रवींद्र सदाशिव म्हात्रे, निशा रवींद्र म्हात्रे.
ओके ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आई केलंबाईच्या दरबारामध्ये अं, मस्त असं वाटलं आणि जत्रा देखील छान आहे. तेव्हा मी तुम्हाला सांगतो की नऊ दिवस इथे सारखी जत्रा असते, सारखा क्राऊड असतो, नऊ दिवस छान असं दसऱ्यापर्यंत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट इथे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय केलंबा देवी.